ओवी उठली आता आणि ओवीच्या मस्ती झाल्या सुरू. <laughs> ती आहे माशी, ही आहे ओवी. आणि आता ओवीला जर माशी दिसली की ओवी तिला पकडते. ये ग माशी, ये ये. ओवीला पाणी देणं चालू आहे, जे ओवीला अजिबात आवडत नाही. इकडे माशी आलेली आहे. हे ओवी मस्ती करण्याच्या मूडमध्ये. आणि हे बघा, घेतलं ओवीनी ग्लास पूर्ण सांडउबड करायला, पण मम्मीनी वेळेत उचलून घेतलेला आहे. हम्म, ओ ओवी माशी, ओवी हे माशी, पिलो हे बघ, हे बघ माशी, हे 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 बघ ना, हे हे हे. अबे उडली. शिट यार, शिट शिट यार, शिट शिट यार, शिट शिट यार, शिट. इथे मी ओवीसाठी जेवणाची तयारी करते आणि इथे माझं बाळ वाट बघतंय कधी मी खेळणार ते. हा ना ग सोना? हो बाबा. चोको भू. हे बघा माझी पिल्लू काय करतीये. नुसती नाच धूस नाच धूसच करायला पाहिजे. हाय हाय करून दे सगळ्यांना. ओ बघा कशी लाजते. अ, अ, अ. अच्छा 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 अच्छा. अ. इतके सारे कपडे आहे ह्या लेकराचे. बापरे, कुठे जायचं म्हटलं म्हणजे किती सारं पॅक करावं लागतं ना. Life is beautiful because of you. हे फक्त दोन दिवसाचे डायपर्स आहेत. इन केस चक्करमध्ये इतके सारे घेऊन जात आहे. ही ओवीची बॉटल, ही ओवीची डायपर बॅग, सगळं काही घेऊन जायचं आहे. अरे तू काय करतेय? <laughs> पॅकिंग सुरू आहे, पॅकिंग सुरू आहे. ओवी बॅग सोबत खेळते. तू मस्ती करते बाबा, मस्त मस्ती करते माझ्या पिल्ला.
अरे बाबा देवा.
जॅकेट टाकायचं होतं ना आतमध्ये. माझं जॅकेट कुठे टाकलं रे मी?
बघा, कोण म्हणतं की बाईला साडीवर वेगळी सँडल लागते, नाही ड्रेसवर वेगळी सँडल लागते आणि चप्पल लागते. इथे माझा नवरा म्हणतोय मला बाहेर फिरायसाठी एक वेगळा शू लागणार, लग्नासाठी शेरवानीच्या खाली मला एक चप्पल लागणार आणि बाहेर कुठे येता जाता लगेच कुठे बाहेर निघायचं म्हणून क्रॉक्स लागेल. बघा, तीन तीन चपला घेऊन जातो म्हणते हा पोरगा. फायनली आफ्टर कन्व्हिन्सिंग एका चप्पलवर आलाय आणि एक चप्पल घालून चलतोय तो. प्रतीक चाललाय, दिसतोय का कुणाला? <laughs> पिंक कलरची टी शर्ट.
सध्या टी शर्ट.
हा एवढा काळा आहे तो प्रतीक, आताही नाही दिसत, दात सुद्धा नाही दिसून राहिले तुझे.
आता
सो आता ओवी करतीये जेवण. ओवी ओवी आशा, ओवी करतीये जेवण. बाबा गेले औषध आणायला. आशा, ओवी झोपून उठली आता. आता I guess पावणे सहा होते. आल्या गेल्याची, कुत्र्या मांजराची, वासरा डुकराची, खेताभूताची दीट निघून जा. सगळं लॉक वगैरे करतोय आता. ओवी बाला खूप खुश आहे. ओवी कुठे चालली तू? बघा किती खुश आहे ती. असं बाहेर निघाला की मज्जा येते तिला. अच्छा,
घालाय लागली बम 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 बम.
आता आम्ही जातोय अनिकेत दादाकडे. त्यांनी आम्हाला नाश्त्याला बोलवलंय. इडलीचा बेत आहे आता. सो आम्ही तो करतो आणि निघतो पटकन झूप, कारण की ऑलरेडी आम्हाला भरपूर उशीर झालेला आहे.
ओमी पप्पी दे बाबाला.
<laughs> साठी इडल्या दिल्या आहेत. ओवी इडल्या खाणार. अच्छा,
तू.
नेमका कॅमेरा ऑन केला की हिच्या सगळ्या मस्ती बंद होऊन जाते. मी काहीच रेकॉर्ड नाही करू शकत.
हा, तू बाहेर
हा, एकदम सभ्य मुलगी बनून जाते ही.
चला
टाटा ओवी, टाटा.
मम्माला बाय कर. बाय. अगं इकडे मम्माला ग.
आहा आहा, दादा नेते ना.
चलो.
चलो बाय बाय ओवी.
हा, चला चला, चल आपण चल आपण.
आम्ही व्हिडिओ करायला घेतला की ही नाचतच नाही. <laughs> थोडस चार्ज केलं की लगेच नाचायला लागते पिल्लू.
पूनावाला हॉस्पिटल के एक्सपर्ट डॉक्टर्स जो बताएंगे आपको अच्छी।
<laughs> ही आहे ओवी तिच्या बसमध्ये
हीच आहे नक्की फेवरेट. हा हीच आहे. हे घे.
करते आहे तिचं जेवण. आई पिती आहे तिची कॉफी. इकडे बाबा आहे.
हे कशाचं आहे बटन?
बट
नाही आता. हम्म? दीक्षा?
हा
अच्छा लगा आप लोगों से। मैं जस्ट अभी बैठा अभी बैठा बस में जस्ट, तो मैंने सोचा चलो कॉल कर दूँ। अच्छा लगा आप लोगों से मिलके, आपसे मिलके। और चलो अच्छा हुआ आ गया मैं तो, नहीं तो आप तो जा ही रहे थे वैसे।
यार, ही झिंग बस आहे, फारच छान आहे. हे तर आमचं स्वतःच. ए प्रतीक, दोन वेळ दोन मिनिट चालू का ना लाईट. मी यांना टोर देते, टोर. हे बघा, इथे चार एसी आहे. हो, दोन्ही साईडला आहे लाईट्स आहे आणि ते पण तीन लाईट आहे इथे. हा पण लाईटच आहे. अरे बापरे बापरे, भरपूर लाईट्स आहे, भरपूर लाइटिंग आहे. अरे चार आहे रे प्रतीक, चार लाईट्स आहेत आणि चार एसी पण आहेत. इथे बॉटल होल्डर पण आहे. हे वोल्वो इथे असं लिहून आहे आणि इकडे पार्टिशन पण आहे. पडदा, जर सपोज कोणी सेपरेट सेपरेट असतील, कपल नसतील तर ते सेपरेट राहू शकतात.
अरे टाटा करून दे सगळ्यांना, टाटा करून दे,
त्या बाजूला पण एक वॉटर बॉटल होल्डर आहे. इथे पण एक सॉकेट आहे, इथे पण सॉकेट्स आहेत. हा, इथे दोन्ही बाजूला सॉकेट्स आहे. आणि ही जी शू शू रॅक आहे ही फार छान आहे. दोन बॅग गेल्या आमच्या आणि स्पेशियस आहेत फारच. मजा आहे, म्हणजे छान आहे आणि क्लीन आहे.
टाटा करून दे सगळ्यांना, टाटा करून दे,
हे बघा, क्लीन आहे, मस्त वाटतंय, छान वाटतंय.
टाटा करून दे सगळ्यांना टाटा. कशी बघून आली ती एकदम प्रेमाने.
अं?
हा, डोकं आला का जोर?
<laughs>
तुझा आवाज कोणाला जाणार आहे बाई? बाहेर एवढ्या गाड्या तरी आवाज येऊन नाही राहिला, खरंच तुझा आवाज जाणार आहे का?
ओ. पाय दुखले असेल ना ग बालू, बसून जा ना शना. <laughs> या पोरीचं काय करायचं सांगा, कोणीतरी सांगा. ऐ, ओवी खेळते. अच्छा अच्छा अच्छा. हो. इथे पण उभं व्हायचंय. आम्हाला एक किट मिळाली आहे. ही आहे Jing Bus Max. यात यात आम्हाला असे दोघां दोन बस सीट बुक केले आहेत, तर दोन किट मिळाले आहेत. त्यात काय काय आहे मी तुम्हाला दाखवते. चालूच करा, चालू करा.
ओवी हे बघ, हे बघ, इकडे बघ.
ओ my God, काय आहे पिल्लू, दाखव ना.
थांब ना, उभी काढते ना. हे बघ आई,
हे काय ट्रॅव्हलर ट्रीट्स काय आहे ते?
Corn Biscuits.
wipes. हे कॉर्न बिस्किट्स. बिस फोकस गेला.
हे घे.
अच्छा, इथे आहे, मागे लिहून आहे कॉर्न बिस्किट.
वॉटर.
हां, नाही नाही मिळालंय, द्याल ना. ही Bounce, बाउन्सचे चॉकलेट्स.
Thank you.
अजून कुठे? एक माझा फ्रुटी.
तुला पाणी पाहिजे?
हे वाईप्स असतील.
प्लीज रे.
हां, वेट वाईप्स. हे काय? हे सॅनिटायझर जेल. आणि ह्यात I guess brush आहे ना प्रतीक?
तू माझं सॅनिटायझर कुठे ठेवला तुझं?
हां, ब्रश आहे यात. पण मग प्रत्येक ते पहिलं काय वाटतं? हां, हे होतं का? कॉर्न बिस्किट्स होते का ते? अच्छा, ओके.
हा ब्रश, ब्रश पेस्ट काय नाही घेतला तरी कामात आलं का नाही?
ब्रश आणि पेस्ट दोन्ही आहे. हां, <laughs> असं सगळं मिळतं इथे. किती छान. आणि सोबत पाण्याची बॉटल सुद्धा दिली आहे त्यांनी. हे एक्स्ट्राचं पॉलिथिन दिलं आहे. अशी बापरे. हो, मी पूर्ण गलंडून राहिली.
तिला किती मजा येत आहे, तिला किती मजा येत आहे.
तर मी मग सांगत होते की हे असं पॉलिथिन दिलं आहे, सो तुम्ही जो कचरा करत असेल तर तुम्ही यात ठेवू शकता आणि ते मग फेकू शकता. नाईस. हा, म्हणजे किती थॉटफुल आहेत. छान, I like it. That's my बेबू.
कशाला लाईट लावतोय? हा ना, मग तो लावल सगळं.
नाही, हे ह्या पोरीसाठी, ही पोरगी आहे ना इथे, नुसती मस्ती करते ना बापरी. जाते जाते जाते, जा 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 ना बाबाकडे जा.
काही नाही, फक्त तुझ्या अंगावर मस्ती करायची.
हो नो, तर मम्माला त्रास देते मी ना. ऐकू बाबा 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 ए बाबा घे. आम्हाला मिळालाय वॉशरूम ब्रेक. गाडी इथे पाच मिनिटासाठी थांबली आहे.
होय आई,
सो आम्ही उतरलो आहे गाडीच्या खाली.
तिला बघ किती खुशी झाली बाहेर आली तर.
अशी माझी शान बाल अशी मस्त एन्जॉय करते आणि मोबाईल बघत राहते नुसता. नुसता मोबाईल बघते हा पप्पा. आमची Jing Bus Max आहे. फारच छान वाटली मला अजूनपर्यंत प्रवास. बघूया. सो हम्म.
वॉशरूम पण वाटते.
हा का? इथे आम्हाला बसमध्ये जेवण मिळालं आहे. इथे आहे हे प काय का काबुली चणे, भात, पोळ्या, गुलाबजामुन, काकडी, लोणचं आणि वरण सगळं मिळालंय.
हॅलो, बोल ना.
आणि सोबतच पेरू आणि पपई फळ म्हणून मिळाले आहे.
हॅलो.
आणि माझ्या ओवीला खिचडी चारतीये मी. बाबू,
त्यात काय तू विचारलं, मी विचारलं.
हे बघा, ते कलेक्ट करायला आले आहेत. हे आमचं जेवण आता झालंय, सो ते कलेक्ट करतायत.
तो कार में भी पहुंचा दो
म्हणजे सगळा कचरा क्लिअर होऊन राहिलाय.
एक मिनिट हा भैया, ये भी बंद करके
एक घंटा तो यहाँ रुकी.
आता परत एक हॉल्ट झालेला आहे दहा मिनिटासाठी. मी इथे थांबलोय. आता वाजले आहे साडे दहा आणि नेमकी गाडी थांबली म्हणून ओवी उठली.
चलो.
शी बाबा, एवढ्याने माझं पिल्लू झोपलं होतं आणि उठलं आता. कसं आता झोपशील का परत तू? झोपशील ना? त्रास नाही देऊ बाला. ओवी, इथे बॉनफायर आहे. <laughs>
हॅलो बालू.
आता साडे दहा पावणे अकरा होत आले. ओवी उठली तर आता ओवीला खेळायचं आहे. खेळण्यात तर काय, असं बाबाच्या पोटावर होऊन बाहेरची लोक येणं जाणं करते ते बघायचं तिला. वा मेरी जानू वा, सोजा पिल्लू, सोजा बाबू, सोजा ना, सोजा. कशी बघते ती सगळ्यांना. <laughs> ए पिल्लुडी, आता माझा बाळू उठला, एक लाडू फुटला.
ठीक आहे, दोन्ही घे. अरे चल ना, पंधराच मिनिटं.
<laughs> ओवीला किती आश्चर्य सगळ्या गोष्टीचं, सगळीकडे बघायचं असते हिला, बाबडीला मज्जा येते हिला. आम्ही आता इथेच थांबलोय एका हॉटेलमध्ये, साई कृपा. इथे आम्हाला बसवाल्यांकडनं नाश्ता आहे. कालच त्यांनी आमचे ऑर्डर घेतले होते काय खाणार. आज आम्हाला फक्त त्यांना सांगायचं आहे की आम्हाला हे द्याल, मग ते आणून देतील. पैसा द्यायचाच नाही आहे, सगळं फ्री आहे. ई ई. आता आम्ही दोघं पण ब्रश करणार आणि नाश्ता करणार.
चला चला चला. एकच एकच ट्रिप आहे का?
हो, ओवीला दुर्मिळ ऊन देतोय आम्ही.
एकच किलो.
ही सकाळची सातची ऊन आहे.
हा, त्या वाटते तो. ठीक आहे.
आता आम्ही इथे नाश्ता करायला थांबलोय. आमचा नाश्ता आला की आम्ही जेवण करतो, नाश्ता करतो.
मी ऑर्डर केला होता आलू पराठा, प्रतीकने दिले होते पोहे. आता आम्ही ते खातोय. ओवी इडली पण खाते आणि पोहे पण खाते. ओवी
हम्म, आम्ही एकाची कोणतरी गोष्ट खाल्ली.
आता नऊ अकरा झाले आहे आणि ओवी खूप चिडचिड करते, कारण की ओवी उठून आहे सात वाजतापासून आणि तिला आता झोप येत असेल. पण आता झोपवू पण नाही शकत, कारण की आम्ही जवळपास अर्धा तासातच पोहोचणार आहोत. सो आता बाळाला थोडंसं एंटरटेन करणं चालू आहे. तशी ती खुशच आहे म्हणा, तिला बाहेर बघायला मिळते.
आपलं
मी पोहोचलोय इथे. तू का मोबाईल बघते? तू नाही मोबाईल बघायचा. <laughs> आता पोहोचलोय, साडेनऊ वाजले आता.
ठीक आहे.
छान होता एक्सपिरियन्स. ही तुझी पहिली ऑटो राईड आहे ना?
सगळं पहिलं पहिलं होतं या वेळेवर.
हा, पहिली ऑटो राईड. ऑटो मध्ये बसली तू.
मोठी झाली ना आता आमची बालू, मोठी झाली.
आ, कुठे आली तू?
पकड.